Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण झटपट असं लोणचं पाहणार आहोत. उन्हाळा सुरू झालाय तर आपल्याला भाजी चपाती अशी खावीशी वाटत नाही, तर त्याच्यासाठी तोंडी लावण्यासाठी काहीतरी बरोबर पाहिजे असतं. तर आज आपण बनवणार आहोत गाजर, टोमॅटो आणि हिरव्या मिरचीचं लोणचं. अगदी पाच मिनिटांमध्ये रेसिपी तयार होते आणि खायलाही इतकी टेस्टी लागते की काही विचारू नका. भाकरीभर खा किंवा तुम्ही चपातीभर किंवा भाताबरोबर जरी नुसती तोंडी लावली पराठ्याबरोबर तरीही एक नंबर लागते. चला तर तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा. मी दोन गाजर घेतलेत, एक लिंबू, दोन कांदे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि अद्रक घेतलेला आहे दोन इंच. चला तर गाजर खिसून घेतले, त्याचबरोबर कांदाही उभा चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आहेत, टोमॅटो आणि अद्रकचेही बारके पीस मी कट करून घेतलेले आहेत किंवा खिसणीने खिसून घ्यायचं आहे. चला तर झटपट अशी रेसिपी करायची आहे आपल्याला, तर बघूया. बघा सगळ्यात पहिला मी गाजर घेतलेला आहे, एक बाउल घेऊन त्याच्यामध्ये बाउलमध्ये गाजर खिसलेलं घ्यायचंय, कांदा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चम्मच मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ टाका तुम्ही, मी एक चम्मच टाकलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आणि सगळं असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजेच एकत्र करून घ्यायचं आहे. बघा छान असं एकत्र करून घेतले आणि तसंच ठेवून देते. त्याच्याबरोबर लागणारा मसाल्यासाठीचं साहित्य बघा, मी दोन चम्मच धने घेतल्यात, आठ ते दहा मिरे आहेत, मेथी दाणे आहेत, त्याचबरोबर बडीशेप, ही मोहरीची डाळ आहे आणि जिरं एक चम्मच घेतलेला आहे. हे थोडंसं गरम करून घ्यायचंय, म्हणजेच आपलं लोणचं जे आहे ते दोन ते तीन दिवस आरामशीर टिकू शकतं. बघा मी मसाले जे आहेत ते चांगले असे गरम करून घेते. झटपट असे मसाले पण गरम होतात. आपल्याला याचा कलर बदलू द्यायचा नाही, फक्त गरम करून घ्यायच्यात. बघा अशा पद्धतीने गरम करून घेतलेला आहे. मसाला गरम करून झाले. बघा गाजर आणि कांद्यामध्ये आपण मीठ आणि हळद टाकून ठेवली होती. तर आता आपल्याला हे सगळ्यात पहिलं पिळून घ्यायचं आहे. बघा पाणी जे झालेलं आहे त्याचं ते काढून घ्यायचंय, म्हणजे लोणचं दोन ते तीन दिवस आरामशीर टिकतं. मी असं दोन वेळा चांगलं पाणी पिळून काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. बघा पूर्ण हलवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे आता आपल्याला हिरवी मिरची जी आहे ती मधून कट करून घेतली ती टाकायची. त्याचबरोबर लिंबू पिळून घ्यायचे आणि मी लिंबाचे आठ भाग केलेले होते ते पिळले आणि त्याच्यामध्येच टाकून घेणार आहे साल, म्हणजे चव खूप छान लागते.
बघा अशा पद्धतीने सर्व लिंबू मी चार पाच फोडी झालेल्या तेवढ्या सगळ्या फोडून घेतल्या, पिळून घेतल्यात. आणि त्याचबरोबर हिरवी मिरचीही कट करून घेतली मधून आणि अद्रक. तर हे सर्व मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यात आपण जो बारीक केलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. मसाला टाकून झाला की सर्व एकजीव करून घ्यायचा आहे, एकत्र करून घ्यायचा सर्व साहित्य. आणि धना पावडर टाकलेली आहे एक चम्मच अजून, आणि कसुरी मेथी, त्याचबरोबर कलोंजी टाकायची आहे. आणि तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही एक चम्मच लाल मिर्च पावडरही टाकू शकता. त्याचबरोबर मी सहा चम्मच तेल गरम करून घेतलेलं आहे, पोहे खायचे सहा चम्मच ते ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि आता हे सर्व असं एकत्र करून घ्यायचे. मस्त अशी झटपट आपली गाजर कांद्याची चटणी तयार झालेली आहे. एकदम खाण्यासाठी टेस्टी. कोणी चटणी म्हणतं कोणी लोणचं म्हणतं, तर दोन्हीही एकच येते. तोंडी लावण्यासाठी खूप टेस्टी अशी ही चटणी किंवा लोणचं तयार झालेलं आहे. ह्याला जर एक दिवस तुम्ही मुरत ठेवलं तर ह्याची चव अगदी लोणच्यासारखी लागते. बघा खूप छान असा कलर वगैरे आलेला आहे आणि मसाला आणि तेल खायला तर सगळ्यांना आवडतं लोणच्यामधलं. बघा छान असा आपला गाजर कांद्याची चटणी तयार झालेली आहे. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने आहे. उन्हाळ्यात तुम्ही दोन ते तीन दिवस ह्याला बनवून ठेवू शकता. फ्रीजमध्ये जर असेल तर सात ते आठ दिवस साधारण हे टिकतं. चला तर आपण बघूया पराठ्याबरोबर किंवा चपातीबरोबर ही चटणी कशी लागते. छान अशी टेस्टी टेस्टी गाजर कांद्याची चटणी तयार झालेली आहे. बघा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण ह्याच्यामध्ये वाढवू शकता. कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे. प्रमाण सांगितल्यासारखं घ्या. हे बघा अशा पद्धतीने मिरची पण तेलामध्ये थोडीशी तळून निघते, कारण गरम तेल टाकलेलं आहे. चला तर झटपट अशी कांदा गाजरची चटणी तुम्हाला कशी वाटली ना कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे छान छान अशा व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had a dog, E I E I O. With a here and a